तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शरद पवार मनातील मणिपूर बोलून दाखवलं, नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सविस्तर न्यूज अपडेट अशी आहे. मणिपूरसारखी महाराष्ट्रात स्थिती होईल, शरद पवारांनी केलेल्या या विधानाचं संजय शिरसाट यांनी समाचार घेतला. दोन समाजातील निर्माण झालेल्या त-, तेढवर पवारांनी असे विधान करणे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून चांगले नाहीये. यावेळी राज्यात येणारी गुंतवणूक थांबते. पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी, अ, जाती जातील भांडणे लावली, मराठा आरक्षणावर राजकार-, अ, राजकारण करून पवारांनी त्यांच्या मनातील मणिपूर बोलून दाखवलं, असेही ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबाबत जी काही तुमची प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच मिळूच मग नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. आपल्या Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.